नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला साडीतल्या कपड्यापासून इतकी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही डिझाईन कस्टमरच्या मनावरची आहे. तर ब्लाऊजची तयार उंची साडेतेरा इंच आहे, त्यात एक इंच जास्त घ्यायचं आहे, तर साडेचौदा इंच मी उंची घेतलेली आहे. छातीची घडी टाकायची आहे दहा इंचावर. तर हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे, तर त्यात दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे, दोन इंच शिलाई मार्जिन ठेवलेली आहे. तर हा ब्लाऊज बत्तीस साईजचा आहे. तर याची गळा रुंदी घ्यायची आहे अडीच इंच आणि शोल्डरचं माप टाकायचं आहे तीन इंचावर आणि मुंडा टाकायचा आहे साडेपाच इंचावर. तर अशा पद्धतीने ही बॅक साईडचे माप टाकून घ्यायचे आहेत. इथं गळ्याची उंची टाकायची आहे, तर गळ्याची उंची ही साडेनऊ इंचावर टाकायची आहे आणि खालच्या साईडनेही अडीच इंच गळा रुंदी टाकायची आहे. अडीच इंच गळा रुंदी टाकून झाल्याच्या नंतर असा एक बॉक्स तयार करायचा आहे चौकोनी आणि यामधून आता गळ्याला आकार द्यायचा आहे. तर या गळ्याची डिझाईन कस्टमरच्या मनावरची आहे बघा, त्यांना ही डिझाईन खूप आवडली होती, तर त्यांनी अशी डिझाईन शिवायला सांगितली आहे. तर हा पानगळा आहे, तर साडीतल्या कपड्यापासून पानगळ्याला डिझाईन करायचे आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. तर इथं गळा कट करून घ्यायचा आहे. अस्तरवर गळा कट करून झालेला आहे. तर अस्तर हे मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे. आता खाली मेन फॅब्रिक ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवून अस्तरवरही गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, माझं तुम्हाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही व्हिडिओ बघत असताना पुढे पुढे ढकलत ढकलत व्हिडिओ बघत जाऊ नका, कारण की तुम्हाला गळ्याची डिझाईन कशी झाली ते समजणार नाही. व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला गळ्याची डिझाईन नक्की समजेल. हा साडीतला कपडा आहे, तर याचा काठ साईडला काढून घ्यायचा आहे आणि यापासून गळ्याला डिझाईन करायचे आहे. तर कपडा थोडासा कमी आहे तरीही मी सुंदर डिझाईन तयार करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि गळ्यामधून जो निघालेला कपडा होता तो गळ्याचा आकार दिलेला तो या कॅनव्हास पेपरवर ठेवायचा आहे आणि गळ्याच्या कडेनी जशास तसं आखून घ्यायचं आहे. बरोबर गळ्याच्या कडेनी आखून घेतला तर गळा हा लहान मोठा होणार नाही. आणि तुम्ही जर अस्तर याच्यावर ठेवून गळ्याला जर आकार दिला तरीही काही फरक पडणार नाही. तर मी या गळ्यातून निघालेल्या कपड्यापासून गळ्याला आकार दिलेला आहे इथं कॅनव्हास पेपरवर. तर इथं बघा, आता साईडने मी एक दीड इंच अंतर घेतलेला आहे, तर दीड इंचावर असा बाहेरच्या साईडनी पान गळ्याला आकार द्यायचा आहे.
थोडासा पानगळा बाहेरून पसर घ्यायचा होता, पण साडीतला कपडा कमी आहे त्यासाठी मी थोडंसंच बाहेरून पानगळ्याला आकार दिलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने पानगळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि बाहेरून बरोबर कट करून घ्यायचा आहे. बाहेरून कट करून झाल्याच्या नंतर पुन्हा गळामधल्या साईडनेही बरोबर कट करायचा आहे. ताई तुम्ही साधे ब्लाऊज शिवताय पण तुम्हाला डिजाईनचे ब्लाऊज येत नाही, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की याच्यामध्ये मी खूप साऱ्या लहान लहान गोष्टीकडे बारकाईने लक्ष देऊन हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा इथं कॅनव्हास पेपरवर गळा कट करून झालेला आहे. तर हा साडीतला कपडा आहे, तर याला सेंटरमधून कट करायचा आहे आणि दोन्ही पार्ट एकमेकावर ठेवून सेंटरमधून शिवून घ्यायचा आहे. बघा इथं मी कॅनव्हास पेपर आणि ब्लाऊजच्या गळ्यासहित कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन लवकर शिवता येईल. एक वेळेस नाही जमलं तर दोन तीन वेळेस शिवून बघा, हार मानून बसू नका. एकदा जर तुम्हाला अशी डिझाईन शिवता आली तर तुम्ही कसलाही ब्लाऊज शिवून तयार करू शकता. तर इथं साडीतला कपडा जोडून झालेला आहे, तर त्यावर हा गळ्याचा पेपर या साडीतल्या कपड्याच्या उलट बाजूवर ठेवायचा आहे. तर साईडने कपडा कमी पडत आहे तर मी याला जोड देत आहे इथं. तर दोन्हीही साईडनी थोडंसं जोड देणार आहे, कारण की साडीतला कपडा हा छोटासा आहे, तर दोन्हीही साईडला जोड येईल. एका साईडला थोडासा जास्त कपडा आहे आणि एका साईडला थोडा कमी आहे, तर जोड एका साईडला थोडं जास्त येणार आहे आणि एका साईडला थोडंसं कमी येणार आहे. तर तुम्ही साडीतला कपडा काढत असताना याच्यापेक्षा थोडासा जास्त काढायचा आहे. तुम्ही जर नवीनच डिझाईन बनवत असाल तर सात इंचाचा कपडा हा तुम्हाला पुरेसा होईल. तर हा कपडा बघा, साडीतला कपडा काढलेला हा साडेपाच इंचच आहे, तर हा गळ्याला कपडा पुरत नाही. खालचं फॅब्रिक हे उलट ठेवायचं आहे आणि त्यावर हा पेपरवर कट केलेला गळा ठेवायचा आहे आणि सेंटरला एक टाचणी लावून घ्यायची आहे आणि वरून बघायचं आहे सेंटरपासून अडीच इंच बरोबर आहे की नाही. तुम्हाला जर कळत नसेल तर माप टाकायचं आहे अडीच इंचावर आणि पेपर तिथं बरोबर ठेवून गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने बघायचं आहे आणि एकदम गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचं आहे. शिवत असताना तुम्हाला जर असं एक ठिकाणी पिन लावून जमत नसेल तर तुम्हाला दोन तीन ठिकाणी अशा टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. टाचण्या लावत असताना गळ्याच्या दोन्हीही वरच्या साईडला आणि गळ्याच्या दोन्हीही सेंटरला टाचण्या लावून घ्यायच्या आहेत आणि गळा हा व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही टाचण्या लावून जर शिवून घेतला तर तुमचा गळा हा इकडे तिकडे होणार नाही आणि जेवढा गळा कट केलेला आहे तेवढाच गळा इथं तयार होणार आहे.
टाचण्या सेंटरला लावा म्हणल्या सेंटरला मध्यभागी लावायच्या नाहीत, तर या पेपरवर गळा जो कट केलेला आहे त्याच्या साईडने लावायच्या आहेत पेपरवर. आणि जिथपर्यंत आपण शिवत आलोय टाचणीच्या जवळ आल्यानंतर टाचण्या काढून साईडला ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने गळा शिवून घ्यायचा आहे. आता बाहेरच्या साईडनेही गळा शिवत असताना व्यवस्थित शिवायचा आहे. बाहेरूनही एकदम कडेने शिवायचा आहे. तुम्ही जर अंतर शिवत असताना पाव इंच अर्धा इंच जर अंतर घेतला तर गळ्याला आकार हा व्यवस्थित येणार नाही आणि गळ्याची डिझाईन ही खूप कमी होईल, एकदम लहान होईल. तर दोन्हीही साईडने बाहेरून गळा शिवून झालेला आहे. आता कपडा गळ्याच्या कडेचा कट करायचा आहे. अगोदर मधला बरोबर कट करून घ्यायचा आहे आणि बाहेरून कट करत असताना थोडं थोडं ठेवायचं आहे गळ्याच्या कडेने, कारण की तो उरलेला कपडा हा साय बाहेरून गोट मारण्यासाठी लागणार आहे. म्हणजे आतल्या बाजूला थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि मुडपून शिवून घ्यायचं आहे बघा. तर खूप सोपी पद्धत आहे कॅनव्हास पेपरवर गळा कटिंग आणि स्टिचिंग करण्याची. तर बघा एका साईडला जोड हा जास्त आलेला आहे, तर गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ. असं जर कट दिला तर गळ्याला बाहेरूनही आकार बरोबर जसा मध्ये आलेला आहे तसाच बाहेरूनही येईल. कपडा हा आतल्या बाजूला मुडपून शिवून घ्यायचा आहे, एकदम कडेने शिवायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं हा कॅनव्हास पेपरवर गळा शिवून झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचा आहे. उलट बाजूनी वरची जी बाजू आहे ती उलट बाजू आहे आणि उलट बाजूवरच मी अस्तर ठेवत आहे, हे लक्षात घ्या. मी उलट बाजूवर अस्तर ठेवलेला आहे. मशीनच्या पाटावरची जी बाजू आहे ती सव्वाशे आहे खालची आणि वरची उलट बाजू आहे. उलट बाजूवरच मी अस्तर ठेवून इथं गळ्याच्या कडेने शिवून घेत आहे. मैत्रिणींनो, हा ब्लाऊज कस्टमरने खास बहिणीच्या लग्नासाठी शिवून घेतलेला आहे. तर याची डिझाईन कशी झाली आहे ते शेवटला सांगायला विसरू नका. गळा शिवत असताना जेवढं पहिल्या सुरला अंतर धरलेलं आहे तेवढं शेवटपर्यंत अंतर शिवत यायचं आहे. एका ठिकाणी पाव इंच आणि एका ठिकाणी अर्धा इंच असं अंतर गळा शिवते वेळेस आपल्याला करायचं नाही. तर पाव इंच जर अंतरावर गळा शिवत असाल तर पाव इंच अंतरावरच शेवटपर्यंत शिवत यायचं आहे. गळा शिवून झाल्यावर साईडने हे आता अस्तर इथं शिवून घ्यायचं आहे. तर साईडने उरलेला कपडा हा पुन्हा कट करायचा आहे. तर अस्तर जोडत असताना व्यवस्थित अस्तर जोडायचा आहे.
तर कपडा थोडासा हाताने प्रेस करायचा आहे आणि मग अस्तर शिवून घ्यायचा आहे. तुम्ही जर जशास तसा अस्तर शिवत आला तर खाल्ला जर कपडा ब्लाऊजचा गोळा झालेला असेल तर त्या ठिकाणी पुन्हा फुगा येतो. साईडने अस्तर जोडून झालेला आहे. तर गळ्याच्या कडेचाही कपडा आणि साईडचाही कट करून घेतलेला आहे इथं. तर इथं काय करायचं आहे, आता खालचा पार्ट हा उलट ठेवलेला आहे आणि उलट बाजूवर मी कॅनव्हास पेपर हा सव्वाशे ठेवलेला आहे. कॅनव्हास पेपरवर गळा कट केलेली ही जी बाजू आहे ती उलट बाजू वरी येणार आहे आणि सव्वाशे जी बाजू आहे ती अस्तरच्या साईडवर जाणार आहे. तर या गळ्याला पुन्हा शिवून झाल्यानंतर पलटी करून घ्यायचा आहे. तर इथं व्हिडिओ लक्ष देऊन बघा. गळा शिवून इथंपर्यंत आल्यानंतर इथं काय करायचं आहे, सुई खालीच ठेवून कपडा फिरवून शिवून घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याला जशास तसा आकार येईल. तर मी या गोष्टी बार बार सांगत असते की जिथं जिथं गळ्याला कोणे आहे तिथं सुई खाली ठेवूनच कपडा वळवून घ्यायचा आहे. गळा शिवून झालेला आहे. आतल्या बाजूचा कपडा थोडासा कट करून घ्यायचा आहे जास्त असलेला, आणि गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ. पान गळ्याला जिथं खाली आकार दिलेला होता, कोन आलेला होता त्या ठिकाणीही व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, म्हणजे गळा हा व्यवस्थित पलटी होईल आणि गळ्याची फिनिशिंग ही खूप छान येईल. तर हा गळा आता इथं वरच्या बाजूला पलटी करून घेतलेला आहे बघा, सव्वाशे बाजूवर. असा पलटी झाल्याच्या नंतर इथं काय करायचं आहे बघा, व्यवस्थित गळा पलटी करून गळ्याच्या एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. शिवत असताना एकदम कडेने शिवायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं मी कॅनव्हास पेपरवर गळा शिवून घेतलेला आहे. तर साडीतल्या कपड्यापासून इतकी सुंदर डिझाईन तयार होणार आहे. ताईंनो, असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी ताई Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं गळ्याच्या कडेने शिवून झालेला आहे. गळ्याच्या कडेने शिवून झाल्यानंतर आता साईडनेही शिवून घ्यायचं आहे, गळ्याच्या बाहेरूनही शिवून घ्यायचं आहे. बाहेरून शिवत असताना व्यवस्थित शिवायचा आहे, कपडा हा लूज सोडायचा नाही गळ्याचा.
तर अशा पद्धतीने इथं पान गळा शिवून झालेला आहे. पानगळ्याची डिझाईन ही सगळ्यांनाच आवडते. तर माझ्याकडून भरपूर अशा ताईंनी अशा गळ्याची डिझाईन शिवून नेलेली आहे. तर ही डिझाईन सगळ्यांनाच आवडते अशी ही डिझाईन आहे. दिसायला साधी आहे पण बघण्यासाठी एकदम झकास डिझाईन आहे. साडीतल्या कपड्यापासून सुंदर असा गळा इथं शिवून झालेला आहे. तर गळ्याला एका साईडला जोड थोडंसं जास्त दिसत आहे, लेस लावल्यानंतर एवढं काही दिसणार नाही. तर इथं कमरेचे टक्स शिवून घ्यायचे आहेत. टक्स शिवत असताना माप टाकून शिवून घ्यायचे आहेत. तुमच्या गळ्याच्या उंचीनुसार टक्स शिवायचे आहेत. दोन्हीही टक्स बरोबरच आले पाहिजेत. तर दोन्हीही टक्स इथं शिवून झाल्यानंतर कमरपट्टी आता वरच्या साईडने ठेवायची आहे आणि खालच्या साईडने अर्धा इंच अंतर शिलाईत जाऊ द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ही कमरेची पट्टी शिवून घ्यायची आहे. तर यावर एक दाब टीप देणार आहे. तर दाब टीप देऊन झालेली आहे. तर पट्टी आता आतल्या बाजूने मुडपून कशी शिवायची आहे बघा. तर एक वेळेस मी मुडपल्यानंतर अनेक वेळेस मुडपून इथं पाच नंबरची टीप टाकत आहे, कारण की या ठिकाणी मला हात शिलाई करायची आहे. तुम्हाला जर हात शिलाई करायची नसेल तर रेग्युलर टीप टाकायची आहे. तर कमरेची पट्टी लावण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने इथं ब्लाऊज बॅक साईडचा पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तर यावर आता लेस लावायचं बाकी आहे. तर गळ्याच्या सेंटरला मी एक छोटीशी कळी शिवून घेणार आहे बघा. आणि पान गळ्याच्या मध्यभागी ही कळी ठेवून इथं शिवून घ्यायचं आहे. तर अशी गळ्याच्या मध्यभागी कळी लावल्यानंतर गळ्याला लूक हा आणि थोडा येईल. तर इथं कळी लावून झालेली आहे. आता काय करायचं आहे, गळ्याच्या कडेने एक लेस लावायची आहे अगोदर. तर मी इथं नाजूक अशी लेस घेतलेली आहे. बघा, आपण जेवढी गळ्याला डिझाईन करेल तेवढं कमीच दिसतं. कशीही जर डिझाईन केलं तर ती डिझाईन एकदम छानच दिसते. तर अशा पद्धतीने इथं लेस लावून घ्यायची आहे गळ्याच्या कडेने आणि जिथं गळ्याचा सेंटर आहे त्या ठिकाणी थोडीशी लेस खालच्या साईडने मोडपून घ्यायची आहे, म्हणजे गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. जशास तसं लेस लावून घेतलं तर खालच्या साईडने आकार हा व्यवस्थित येणार नाही, त्या ठिकाणी गोलच आकार येईल, असा पानाचा आकार दिसणार नाही. तर गळ्याच्या कडेने इथं लेस लावून झालेली आहे. तर आता गळ्याच्या बाहेरून एक लेस लावून घ्यायची आहे. तर तर या लेसवर असे छोटे छोटे चपटे मोती आहेत, तर ते गळ्याच्या कडेने मी इथं लेस लावून घेणार आहे. लेस लावत असताना व्यवस्थित एकदम गळ्याच्या कडेने लावायची आहे, गळ्यावर लेस येऊ द्यायची नाही. गळ्यावर जर लेस आली तर तिथं कपडा कमी जास्त होतो आणि पानगळ्याची डिझाईन ही व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून गळ्याच्या एकदम कडेने लेस लावून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी पण लेसला खालच्या साईडने थोडंसं मुडपून घ्यायचं आहे, म्हणजे गळ्याला छान असा आकार येईल. तर लेस शिवत असताना गळ्याच्या कडेने शिवायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं मी लेस लावून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे जर अशी लेस नसेल तर तुम्ही साधी आणि सिंपल लेस लावून अशी डिझाईन तयार करू शकता. तर खड्याची लेस लावावं असं काही नाही, तर त्या ठिकाणी तुम्ही कुठलीही लेस लावू शकता. तर मैत्रिणींनो, साडीतल्या कपड्यापासून सुंदर अशी बॅक नेक डिझाईन तयार झालेली आहे. तर या गळ्याच्या सेंटरला मी एक असा पॅच ठेवून चिटकवून घेणार आहे. तर पैठणी साडीवरचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि ही डिझाईन जर आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. तर पैठणी साडीवरच्या ब्लाऊजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा.